Maharashtra Kranti News बघूयात दिवसभरातील टॉप 10 ठळक घडामोडींचा वेगवान आढावा. नाशिक पिंपळगाव गरुडेश्वर आश्रमशाळेत शिवजन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा. अकोला भाजप अल्पसंख्याक मोर्चातर्फे शिवजयंती उत्साहात साजरी. पांढरकवडा बोहदा येथे छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमेची स्थापना व जयंती जल्लोषात साजरी. अकोला हॉटेल मालकाच्या शेतात चाले ऑनलाईन जुगारीचा खेळ, पोलिसांनी आंतरराज्य टोळीचा केला पर्दाफाश. कळवण शहरातील अवैध मटका जुगार व दारू अड्ड्यांवर नाशिक ग्रामीण पोलिसांचे छापे, सुमारे 8 लाख रुपयांचा मुद्देमाल केला हस्तगत. कळवण धक्कादायक शालेय विद्यार्थ्यांच्या अपहरणाचा प्रयत्न, विद्यार्थ्यांच्या सतर्कतेमुळे टळला अनर्थ. कळवण शहरातील धक्कादायक प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात झाला कैद. नाशिक सरस्वती विद्यालय शिवजयंतीचा मंगलमय सोहळा उत्साहात संपन्न. देवळा पेट्रोल पंपावर सिगारेट पिण्यास विरोध करणाऱ्या कर्मचाऱ्याला चाकूचा धाक दाखवत मारहाण. जिओ पेट्रोल पंपावरील घटना दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. देवळा पोलिसात गुन्हा दाखल. दिंडोरी भरधाव वेगाने खाजगी बसने दिल्ली धडक, धडकेत युवकाचा मृत्यू, दिंडोरी पोलिसात गुन्हा दाखल. सटाणा साल्हेरच्या पर्यटन विकासासोबत कृषी पर्यटनालाही चालना, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे प्रतिपादन. अशाच ताज्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि रहा अपडेट महाराष्ट्र क्रांती न्यूज सोबत. धन्यवाद.